नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आमच्या शेतात उसात भांगलूस माणसं आहेत, तिकडे भांगलुल्यात आणि ते येतं ह्या काजवेच्या झाडापुढे पाणी ठेवलं आहे. तसं पहिला पाणी नेऊन देतो. ते बघा ट्रॅक्टर लावलं, आवाज दिल्यात मला.
मम्मी आणि मी या घरातलं काम आवरून जरा उशिरानं शेताकडे गेला. गेल्या गेल्या या बायकासनं सोस लागली म्हणून पाणी दिलो. ही रस्त्यानं जाणारी आजी म्हणली फोटो मार गं सगळ्यांचा, म्हणून तिला बी थांबवून तिचा बी एक फोटो मारलो. या शेताकडे जाणाऱ्या माणसासनं माझ्याकडनं फोटो काढून घेतली लई हौस. मगाशी बांधून घेतलेलं टॉवेल काय साजरा दिसेना झालं म्हणून आमच्या गावठी पद्धतीने परत एकदा टॉवेल बांधून घेतलो.
अर्काची गोळी, अर्काची गोळी.
घराकडनं येतानाच अर्काच्या गोळ्या आणि चॉकलेट आणलो. ती पहिला जाऊन वाटलो आणि मी या बी जोमान कामास लागलो. उसाची लावणी करूच्या अगोदर यात भाताची लावणी करली होती. ते भात झडून परत हे उगवून आलं, म्हणून ही माणसं खुरपणी आणि भांगलणी एकदम होते म्हणून कल बी आणि आज बी शेतात आमच्या माणसं सांगितलेली होती.
व्हिडिओ करू आता कुठे जाईल ठाऊक आहे? नाचलं नव्हे, ये दूरवर जातंय ते.
जाई ना घे त्याला.
सुगी फुगले गाल, गेली सुगी मागले हाल.
मागले हाल.
<laughs>
आता काय म्हटलीस?
आता काय म्हटलो बघ, माझ्या घरात काय गं उंदीर मेले अण्णा गुण आणून भरल्यास ना उंदीर मर मरुल्यात खाऊ खाऊन भात.
खावल्यात भात फोडलं पोट पडवल्यात.
महिन्याची एकादस माझा उपवास,
जाते पंढरीला माझ्या मनाची हौस,
जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. बायको गेली पंढरीला माझे झाले हालत, कसा बाई विठ्ठल तो बसलाय गप.
असं हसेत खेळत गीती म्हणीत उन्हाचं काम करायला कंटाळाच येऊच नाही. मानं जरा आंब्याच्या झाडाखाली बसून केळी खाल्ला. शेतात गेल्यावर काय माझी मज्जाच असते. घराकडनं येताना चार चिन्नी बी घेऊन आलो. ती पप्पांनी असं चुलीत भाजून दिल्यानी. तुम्ही खाल्ल्याशीत काय असं चुलीत भाजलं कधी चिन्न? चुलीत भाजलं चिन्न खातली मजाच काय वेगळी असते. गरम गरम आणि मऊ मऊ लुसलुशीत चिन्न खाऊन लय मजा आली.
लय भारी लागलाय.
मचाक मचाक करीत सगळं चिन्न खाऊन संपिलो आणि आंब्याच्या झाडावर चढून चिन्नू चिन्नुकल्या आंब्याच्या कैऱ्या काढलो. कैऱ्या बघून कुणाकुणाच्या तोंडास पाणी सुटलं, माझ्या तर पहिला सुटलं म्हणून धुवून घेतलो आणि मस्तपैकी अशा बेशा करून घेतलो. त्याच्यावर मीठ टाकलो आणि खाऊन बघतोय तर काय आंबट आंबट कोळ कीच होत्या, झिंगून गेलो नुसता. आंब्याच्या झाडाखाली बसून पाठभर जेवून घेतला. जेवून झाल्यावर चिरमुऱ्या खाईत खाईत चुलीवरचा गरम गरम चहा पिल्याने. खाऊन पिऊन घट्ट झाल्यावर परत सगळी जोमान कामास लागली. आमच्या शेतात रान बी लई उगवलं, खरं काढूस बी तेवढीच मजा आवली म्हणून मी बी त्यांच्यात रमवून गेलो. संध्याकाळच्या सूर्यप्रकाशानं आमचं शेत उजळून गेलं. शेवटी घराकडे जाताना चार चिंचा बी वेचून आणलो आणि या बायकांनी गुंडे टाकूस मदत केल्याने.
Bye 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 bye.
बगलेत बुट्टी आहे.
Bye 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 bye.
तुम्हासनी ह्यो मिनी ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चंदगडच्या हाऊस फॉलो करूस इसरू नकोशी. Bye bye.